जय श्रीराम. तर पहा की आपण ज्यावेळेस कपाळावर गंध लावतो, कोणी गंध लावतं, अष्टगंध लावतं, कोणी टिळा लावतं, कोणी हळद कुंकू, कुठलाही केशर चंदन, कुठलाही गंध लावत असताना गंध लावण्याचं माध्यम काय आहे आणि गंध का लावावा, लावण्यामागचं कारण काय आहे हे आपण आज पाहूयात. तर बघा, तर गंध ज्या ठिकाणी लावतो त्या ठिकाणी आज्ञाचक्राचा वास असते. आपल्या शरीरामध्ये 7 चक्र असतात. 7 चक्र असल्यानंतर आज्ञाचक्र या ठिकाणी असते. आज्ञाचक्र असल्यानंतर पिंगला, सुषुम्ना अशी 3 नाडी या ठिकाणी नाडीचा संपर्क एका जागी आलेला असतो आणि 3 नाडीचा संपर्क या ठिकाणी आल्यानंतर यासाठी या ठिकाणी गंध लावायचा. आणि पुराणानुसार, शास्त्रीय कारण शास्त्रानुसार, पुराणानुसार असं आहे, गंगेच्या तटावर गेल्यानंतर जर आपण त्या गंगेवर स्नान केलं आणि आपण या ठिकाणी टिळा लावला तर काय होतं की मनुष्याला मोक्ष प्राप्ती मिळत असते. त्यासाठी या ठिकाणी आज्ञाचक्रावर गंध लावला पाहिजे. आणि काही लोक मनुष्याचं जो एकाग्र करण्यासाठी स्वतःला ध्यान करतात ते या आज्ञाचक्रावरून ध्यान करत असतात. ध्यान साधना म्हणजेच आजच्या काळात मेडिटेशन म्हणतो आपण, त्याला सायन्समध्ये मेडिटेशन म्हणतात. मेडिटेशन करतो ते फक्त कशासाठी, तर मनुष्याची एकाग्रता होण्यासाठी, बुद्धीची एकाग्रता होण्यासाठी आपण हे करत असतो. आणि म्हणून मनुष्याने आज्ञाचक्राला जागृत करण्यासाठी या ठिकाणी गंध लावला पाहिजे. केशर लावा, टिळा लावा, अष्टगंध लावा, कुंकू लावा, कुठलाही गंध या ठिकाणी गेल्यानंतर लावला पाहिजे. मंदिरात जातो त्यावेळेस लावला पाहिजे, कुठेही गेल्यानंतर या ठिकाणी गंध लावला पाहिजे. दररोज स्नानपूजा झाल्यावरही आपण टिळा लावला पाहिजे. जय श्रीराम, जय श्रीराम.